निश्चितपणे आगामी विधानसभेची निवडणूक मी त्या ठिकाणी लढवणार आहे. प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारची गेवराईची ही निवडणूक आहे आणि गेवराईच्या विधानसभेकडं तमाम सर्व जाती धर्माचं लक्ष असतं, तमाम या महाराष्ट्रातल्या लोकांचं लक्ष असतं आणि म्हणून मी एक शेतकरी ऊसतोड कामगाराचं लेकरू आहे आणि बहुसंख्य ऊसतोड कामगारांची संख्या ह्या तालुक्यामध्ये असल्यामुळे मला माहिती आहे की ऊसतोड कामगाराचे प्रश्न काय असतात. अगदी माझा जन्म त्या ऊसाच्या पाचरटात झालेला आहे आणि त्याच्यामुळं ऊसतोड कामगाराचे काय प्रश्न असतात ते मला माहीत आहे आणि ऊसतोड कामगाराचे प्रश्न सोबत घेऊन मी ही आगामी काळाची निवडणूक लढवणार आहे. हे बघा, मी सुद्धा OBCमधून आलेलो आहे. 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन या गेवराई तालुक्यामध्ये आम्ही सातत्यानं काम करतो. ह्या गेवराई तालुक्यामध्ये जे 18 पगड जातीचे लोक असतात, इथं मोठ्या प्रमाणावर त्या लोकांच्या समस्या असतात. अनेक OBCचा मी देखील चेहरा आहे आणि सगळ्या लोकांना सोबत घेऊन मी ही निवडणूक लढणार आहे आणि मी जिंकून पण येणार आहे.
आपले बॅनर हे गेवराई शहरामध्ये झळकले होते की प्रस्थापितांच्या विरोधात एक ऊसतोड मजुराचा लेकरू, याच्याकडे कसं बघता?
100% मी ऊसतोड कामगाराचा लेकरू आहे, अगदी तुम्हाला देखील माहीत आहे. आणि वारंवार ऊसतोड कामगाराच्या लेकरांच्या प्रश्नावरती मी आवाज उठवतो. या जिल्ह्यामध्ये ऊसतोड कामगाराची संख्या मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्या लेकरांचे प्रश्न काय आहेत, त्या लेकराच्या समस्या काय आहेत, आज जर एकीकडे पाहिलं तर ह्या ऊसतोड कामगाराच्या लेकरांच्या मोठ्या प्रमाणावरती समस्या आहेत. त्यांना चांगलं शिक्षण भेटत नाही, त्यांना जेवायला प्रॉपर चांगलं भेटत नाही, त्यांना चांगली आरोग्य व्यवस्था नाही आहे. असे नाना प्रकारचे प्रश्न ह्या ऊसतोड कामगाराच्या लेकरासोबत आहेत आणि प्रश्न सोडण्यासाठीच ही प्रस्थापित विरुद्ध विस्थापित अशा प्रकारणार आहे.
काय तुम्ही कामं केलेत की तुम्ही त्या कामाच्या याच्यावर किंवा मग निवडणूक कशी लढणार, काय तुमचे काय ध्येय काय?
हे बघा, मी कधीपासून ह्या 18 पगड जातीच्या लोकांचे कामं करतो हे मला माहीतच नाही, मला कळत नाही. मला खूप जण तुमच्यासारखे विचारतात की हे कामं तुम्ही कधीपासून करतात. कुठल्याही जाती धर्माचा माणूस माझ्यासमोर आल्यानंतर, त्यांचं काम आल्यानंतर त्या कामावरती कसं सोल्युशन असेल, कसं सोल्युशन सापडेल हेच माझं काम असतं. आणि मी अनेक विद्यार्थ्यांच्या प्रश्नावरती मी लढा केलेला आहे. अगदी मी पुण्यामध्ये असेल, महाराष्ट्रात कुठेही असेल, जिथं मी जाईल तिथं एखादा जर सर्वसामान्य घरातलं लेकरू जर प्रश्न घेऊन आलं तर त्या प्रश्नावरती तुटून पडायचं आणि तो प्रश्न कसा सुटेल ह्यावरतीच मी त्या ठिकाणी काम करतो.
बरं, अजून एक प्रश्न विचारतोय, मातब्बर नेते तिथं आहेत, जनतेनं तुम्हालाच का मत द्यावं?
हे बघा, ह्या तालुक्यामध्ये मातंबर बितंबर कोणीच नाही आहे. जनतेनं जर ठरवलं तर काय पण होऊ शकतं, हे उभ्या देशानं पाहिलेलं आहे. मी देखील एक ऊसतोड कामगाराचं लेकरू आहे आणि ह्या गेवराई तालुक्यामध्ये प्रत्येक घराघरामध्ये माझे पाहुणे आहेत, माझे सोयरे आहेत, माझे मित्र आहेत. मग नेमकं मी
म्हणजे विधानसभेत तुम्ही सगळे सोयऱ्यांचा फॉर्म्युला वापरणार?
100%. हे ज्यावेळेस मी ह्या गेवराई तालुक्यामध्ये फिरतो तर गेवराई तालुक्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये माझी माणसं आहेत ना, माझे मित्र आहेत, तुमच्यासारखे माझे सहकारी आहेत, त्यांनी मला बोलवलं आहे की ह्यावेळेस तुला विधानसभेची निवडणूक लढायची आहे.
विद्यमान आमदारांच्या विरोधात जाऊन तुम्हाला साथ देतील असं वाटतंय?
हे बघा, विद्यमान आमदारांचं काम तसं पाहिजे ना, विद्यमान जनता ठरवल.
नेमकं
काय अपेक्षा होत्या तुम्हाला त्यांच्याकडून?
आमच्या अपेक्षा होत्या की ऊसतोड कामगाराच्या लेकराला न्याय भेटावं, ऊसतोड कामगाराच्या लेकरांसोबत तुम्ही न्याय, ऊसतोड कामगाराच्या लेकराला शिक्षण भेटलं पाहिजे चांगलं.
काय न्याय हवा होता?
जिल्ह्यामध्ये जर पाहिलं, तालुक्यामध्ये जर पाहिलं तर कोणतीच अशी सुशासन असं प्रशासन त्या तालुक्यामध्ये नाही आणि बदल करण्यासाठीच एक ऊसतोड कामगाराचं लेकरू आगामी विधानसभेमध्ये निवडणूक लढणार आहे.
बरं, जर तुम्ही निवडून आला तर काय तुमचं ध्येय असणार आहे किंवा मग पहिलं काम तुम्ही काय कराल?
हे बघा, माझा पहिला प्रश्न जो असेल तर ऊसतोड कामगाराच्या लेकराला न्याय भेटला पाहिजे. ऊसतोड कामगाराच्या लेकराची काय अवस्था झालेली या तालुक्यामध्ये ती मला माहिती आहे, कारण मी त्यांचं लेकरू आहे, त्यांच्या झोपडीमध्ये मी राहतोय आणि हे प्रश्न फक्त त्या ऊसतोड कामगाराला न्याय भेटावा हेच माझी पहिली भूमिका असेल.
तर आता शेवटचा प्रश्न, एकीकडे मराठा ओबीसी वाद गेला आहे तर काही ठिकाणी ओबीसी देखील कॅन्डिडेट उभा राहू शकतात आणि मराठा देखील कॅन्डिडेट उभा राहू शकतात, मग त्यांच्यामध्ये तुमचं कसं?
हां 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 हे बघा, मी एक नव तरुण चेहरा आहे, माझं वय अवघं 26 आहे आणि आज लोकाला नवीन चेहरा पाहिजे. लोकाला हे प्रस्थापित नको आहेत, लुबाडून खाणारे लोक नको आहेत, एजंटगिरी करणारे लोक नको आहेत. लोकाला एक निवड
एजंटगिरी करता असं कोण एजंटगिरी करता असं तुम्हाला वाटतं?
हे प्रस्थापित लोक आहेत, ह्यांचे जी बगलबच्चे असतात, ह्यांच्या जवळचे पाळलेले जे असतात ना कुत्रे, ते त्या ठिकाणी एजंटगिरी करतात ना, त्यांचा धंदा येतो. पण हे सगळं ह्या गेवराई तालुक्यामधलं बंद झालं पाहिजे. सर्वसामान्य माणसाला वाटलं पाहिजे मीच आमदार आहे आणि म्हणून मला त्या ठिकाणी आमदार व्हायचं. मी 5 वर्ष आमदार म्हणून नाही तर एक सालगडी म्हणून या गेवराई तालुक्यामध्ये काम करेल मी.
शेवटचा प्रश्न आहे, काय आव्हान कराल तुमच्या मतदारसंघातील मतदारांना?
हे बघा, माझं आव्हान त्यांच्या पुढे एवढंच असेल की एक मी ऊसतोड कामगाराचं लेकरू आहे, मी एक ओबीसीचं लेकरू आहे आणि ह्या सगळ्या जर ओबीसीने जर ठरवल्या तालुक्यातल्या तर मी राज्यात मी सहज आमदार होऊ शकतो. फक्त त्या लोकांना तसं त्यांनी अगोदर ठरवलंच आहे, मी आमदार ओबीसीचं पोरगं इथं आमदार झालं पाहिजे, 100% निवडणूक लढणार आहे आणि निवडून पण येणार आहे.